नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2022चा दुसरा टप्पा खऱ्या अर्थानं सुरू झालेला आहे आणि त्या संदर्भातीलच अतिशय महत्त्वाचं वयासंदर्भातलं परिपत्रक आपल्याला शासनाकडून मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एकूण वयोमर्यादेची अट किती असणार आहे तीसुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, पवित्र प्रणाली अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीकरिता उमेदवारांच्या कमाल वयोमर्यादेसाठी पहिल्या टप्प्यासाठी निश्चित केलेला जाहिरातीचा दिनांक ग्राह्य धरण्याबाबत, म्हणजे पहिला जो आपण दिनांक ग्राह्य धरलेला होता तोच या ठिकाणी धरण्यात येणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी टप्प्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या 16/10/2023च्या जाहिरातीच्या दिनांकास असलेले उमेदवाराचे वय ग्राह्य धरणे नियमोचित आहे. म्हणजेच आपण जर पाहिलं तर पहा, या ठिकाणी एकूण जागा जर पाहिल्या तर पहिल्या टप्प्यातील 10% रिक्त जागा, अपात्र, गैरहजर या जागा दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने संस्थेच्या देखील काही जागा आहेत. मग या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 9 ते 12साठी कोणत्याही वयाची अट नाही, परंतु आपण 1 ते 8चा विचार जर केला तर त्या ठिकाणी वयाची अट असते. ओपनसाठी पाहिलं तर 38 वर्ष वय आहे आणि जे कास्टमध्ये विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 43 वर्षाची अट आहे. परंतु या 2023च्या दिनांकाचा जर विचार केला, वय जर ग्राह्य धरलं तर कोरोनाचे 2 वर्ष देखील त्याच्यामध्ये ॲड करण्यात येणार आहेत. याचीसुद्धा सर्व अभियोग्यताधारकांनी नोंद घ्यावी. म्हणजेच ओपनसाठी त्या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे 40 वर्ष आणि जे कास्टचे विद्यार्थी आहेत त्या कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे 45 वर्ष. हे सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना खूप खूप अशा शुभेच्छा आहेत. हा GR बऱ्याच विद्यार्थ्यांना मिळालेला देखील असेल, त्यांनी वाचला देखील आहे, तरी बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे, त्याच्यामुळं नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी तयार केलेला आहे. तर सर्वांना all the best, thank you so much.